महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण भेंडखळ पागोटे कोस्टल रोडवर बुधवार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी लहान मुलाचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ माजली. सदर घटनेची माहिती मिळताच उरण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृत व्यक्तीच्या ठिकाणाचे पंचनामे सुरू केले. सदर मृतदेह हा दहा वर्षाचा मुलाचा असल्याचे तपासात पुढे येत आहे. तसेच मुलगा कोण, कुठला, तसेच खाडीत पडला की मारून टाकला याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत. याआधीही विंधन बोरखार खाडीत कल्याणमधील रहिवासी तरुणाचा मृतदेह सापडला. तसेच चिरनेर ते खारपाडा रोडच्या कडेला आढळलेल्या महिलेचा खून करून मृतदेह टाकून दिले होते. तसेच रेल्वे बाउंड्रीच्या बाहेर खाडी खड्ड्यात मृतदेह आढळले होते. बाहेरील रहिवाशांचे व उरणच्या रहिवाशांचे मृतदेह उरण परिसरातील खाडीमध्ये तसेच रोडच्या नाल्यात लागोपाठ मिळाल्याने नागरिक चिंता व्यक्त करीत आहेत. मृतदेह आढळल्याची माहिती मिळताच उरण पोलीस तात्काळ घटनास्थळी येऊन मृतदेहाची ओळख, खून झाला की अपघात झाला यावर तपास लावत असल्याने त्यांचे कौतुक होत आहे. परंतु मृतदेह सतत उरणमध्ये मिळत असल्याने संबंधित प्रशासनाने याबाबत कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.